मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. लग्नाच्या गोष्टीवर चर्चा करत असताना दररोज आपण वेगवेगळ्या विषयावर बोलत असतो आणि मग यातून विवाह जुळण्यासाठी एकमेकांना कशी मदत व्हावी व फसवणूक कशी होऊ नये याविषयी बोलत असताना दिवसभरात अनेक फोन येत असतात. तेव्हा एक विनंती असेल की कृपया आम्हाला कुणीही लग्नासाठी फोन करू नये आणि ही जी आमची जी काही कन्सेप्ट आहे ती समजून घेण्याचा प्रयत्न करावा. कारण सगळीकडं प्रश्न एवढा गंभीर झालेला आहे की तुमच्याकडं, आमच्याकडं, सगळीकडंच ही महाराष्ट्रात एक गंभीर परिस्थिती बनलेली आहे की लग्न जुळत नाहीत. आणि मग जुळत नाहीत, जुळत नाहीत, एकमेकांना दोष देऊन याच्यामध्ये चालणार नाही. तर आपण सगळ्यांनी मिळून जर सामूहिकपणानं जर प्रयत्न केले तर त्याच्यातून काही ना काही नक्कीच आउटपुट येईल. आणि आउटपुट येत असताना 500-600 लग्न आमच्याकडे 5-6 वर्षात जुळली तर हे आम्ही कुठंतरी अभिमानानं सांगतो. तरीही आम्ही सातत्यानं सांगत असतो की आम्ही कुणाचे लग्न जुळवत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी कुणालाच पैशाची मागणी करत नाही. तरी पण आपण काय झालं की अलीकडच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात डिपेंडंट झालेलो आहोत. ही एक समोर एक छोटीशी क्लिप ऐकवतो तुम्हाला. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर जवळपास दररोज 3-4 वेळा तरी ही क्लिप गेल्या आठवडाभरापासून येते आहे ती क्लिप. तर या क्लिपच्या माध्यमातून जे काही आमचा महिला वर्ग आहे तर तो अतिशय भोळा भाबडा आहे, चटकन कुणावरही विश्वास ठेवणारा आहे आणि जास्त त्या समाजामध्ये वावरलेल्या नसतात. आता अलीकडच्या काळामध्ये महिला बऱ्याच प्रमाणामध्ये बाहेर पडत आहेत, मात्र आमच्या ज्या काही आया बहिणी आहेत तर त्या समाजामध्ये जास्त वावरल्या नसतात आणि मग त्यांना माहीत नसतं की नेमकं काय सुरू आहे, फसवणारी तत्त्व कशी आहेत. तर या माध्यमातून ते सातत्यानं की आम्हाला या भागातल्या मुलींचे बायोडाटे टाका, बायोडाटे टाका. आम्हाला माहिती आहे की असे बायोडाटे कोणी टाकत नसतं आणि टाकले तर ते फसवणूक करणारे असतात. आम्ही सातत्यानं सांगत असतो की आपल्याच कुटुंबात एखादी मुलगी असली तर आपण शक्यतो तो बायोडाटा ग्रुपवर टाकत नाही. आणि मग हे सगळं होत असताना तरीही आपण दुसऱ्यावर अवलंबून बसतो. आता आमचं लग्न अक्षदाचं जे काही कार्यपद्धती आहे तर या दिवाळीपासून आपण बदल केलेला आहे. आमच्याकडे जे काही जवळपास 4765 बायोडाटे होते मुलांचे आणि मुलींचे, याच्यामध्ये जवळपास 4000च्या आसपास बायोडाटे हे मुलांचे होते आणि 800-900 बायोडाटे हे मुलींचे होते. तर आम्ही नवे जुने सगळेच बायोडाटे दिवाळीच्या आधी काढून टाकलेले आहेत. की याच्यामध्ये असं व्हायचं की बऱ्याचदा आपण व्हॉट्सअपला रिप्लाय करायचो किंवा बऱ्याचदा फोन करायचो. मग एखाद्या मुलीकडच्यांना फोन केला तर ते तिचे वडील, भाऊ, पालक यांच्याकडे तो नंबर असायचा किंवा त्यांच्याच नंबरवर ते रजिस्ट्रेशन झालेलं असायचं. बऱ्याचदा विवाह संस्थाकडून जे काही वधूवर सूचक मंडळ आहेत त्यांच्याकडून सुद्धा नोंदणी झालेली असायची. आणि मग अशा स्थितीमध्ये आपण ज्यावेळेस फोन करायचो तर बऱ्याचदा समोरचा व्यक्ती कामात असतो, मग त्यांच्याकडून फोन उचलला जात नाही, आपल्याकडे नंबर सेव्ह नसतो, त्यांच्याकडे आपला नंबर सेव्ह नसतो. आणि मग अशा स्थितीत त्यांनी 2-3 तासानं परत रिकॉल केला तर आपणही विसरून जातो की कशासाठी फोन केला होता. मग ते विचारतात तुम्ही कोण, आपण विचारतो तुम्ही कोण, आपल्याही लक्षात राहत नाही. मग याच्यासाठी ते सगळं काढून टाकलं.
त्याच्यानंतर ज्या काही रिक्वेस्टची जी पद्धत होती तर त्याच्यामध्ये आपण बऱ्याचदा मुलीकडच्यांना ते रिक्वेस्ट टाकायचो, मात्र 10 वेळेस आपण व्हॉट्सअप मेसेज केला तर बऱ्याचदा रिप्लाय येत नाही. ही वस्तुस्थिती आपण ती स्वीकारली पाहिजे. बाकी कोणी दावा करत असेल की आमच्याकडे नोंदणी केली की 100% विवाह जुळतात, आम्ही हमखास विवाह जुळतो, आता लग्नाची चिंता सोडा आणि इथं नोंदणी करा, ह्या ज्या जाहिराती येतात त्या सगळ्या फसव्या असतात. की साधा सरळ विषय लक्षात घ्या की तुमच्या आमच्या नात्यागोत्यात जर एखादं लग्न ठरलं कुणाचं आणि तुम्हाला आम्हाला जर त्याच्या लग्नाची एखादी जाहिरात, शुभेच्छा देणारी जाहिरातीचं बॅनर जर 1,500-2,000 रुपयाचं लावायचं आपल्या बसस्टँडवर किंवा चौकात, तर आपल्याला 3दा विचार करावा लागतो. आपण वर्गणी करून 2-4 मित्र मिळून ते बॅनर लावतो आणि दर 5 मिनिटाला या वेबसाईटच्या किंवा मॅट्रिमोनियल साईटच्या जाहिराती ह्या टीव्हीवर, मोबाईलवर सातत्यानं सुरू असतात. एखाद्या जाहिरातीचं, एका जाहिरातीचं बजेट हे कमीत कमी 10 ते 15 रुपयापासून सुरू होते जर मोबाईलवर द्यायचं झालं, आणि टीव्हीवर तर सेकंदाला पैसे मोजावे लागतात. मग याच्यातून तुम्ही विचार करा की त्यांचं इन्कम किती असेल, कमाई किती असेल. मग आपण जी काही पारंपरिक पद्धती येतात तर त्या पारंपरिक पद्धती आपण स्वीकारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. काल परवा एका आमच्या महिला भगिनीचा आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज आला की तुम्ही जे सांगता की स्वतःचे व्हॉट्सअपचे ग्रुप तयार करा, ते आमच्याकडून शक्य नाही. त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतोय मी इथं, तर ते आमच्याकडून शक्य नाही. बरेच जण आम्हाला असं म्हणतात की आम्ही अनाथ आश्रमाच्या नावानं कशी फसवणूक होते तर ते सांगण्याचा प्रयत्न करतो, किंवा गरीब घरच्या मुलीच्या नावानं कशी फसवणूक होते हे सांगण्याचा प्रयत्न करतो. तर बरेच जण आम्हाला म्हणजे आम्हाला अक्कल शिकवतात की मग नुसतीच रिकामी बडबड लावली, नंबर का देत नाही, पत्ता का सांगत नाही. तर भैया तू एखादं यूट्यूबचं चॅनल काढून बघ आणि त्याच्यावर अनाथ आश्रमाचे पत्ते सांग आणि फोन नंबर दे, काय होतं ते बघा फक्त. की तिसऱ्याच दिवशी चॅनल सस्पेंड होतं, बाकी काही होत नाही. याच्या आधी 3दा सस्पेंड झालं, रिकामे दगडं आले, पोलिसांमध्येही आमच्या विरोधात तक्रारी झाल्या आहेत आत्तापर्यंत 2-3 वेळेस. तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मग काय होतं की बऱ्याचदा समाजसेवा करायला निघलं की मग रिकामे दगडं घरावर येतात. तर ह्या गोष्टी होत असताना आमचा जो काही कन्सेप्ट आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर हो थोडक्यामध्ये अगदी शेवटच्या एका मिनिटामध्ये मी हा कन्सेप्ट सांगतोय की मराठा लग्नाक्षदा आहे, प्ले स्टोअरला एक ॲप्लिकेशन उपलब्ध आहे. मराठा लग्नाक्षदा मराठीत किंवा इंग्रजीत टाईप करा किंवा गुगलला टाईप करा ॲप.लग्नाक्षदा. हे टाईप केल्याच्या नंतर तुम्हाला लग्नाक्षदाची वेबसाईट किंवा ॲप्लिकेशन ओपन होईल. ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा, त्याच्यामध्ये माझे प्रोफाईलवर क्लिक करून नोंदणी करा. नोंदणी केल्याच्या नंतर तुम्हाला सगळे बायोडाटे हे फुकट पाहायला भेटतील. मात्र नोंदणी करत असताना तुमचं ओळखपत्र, जे काही वधूवर असेल त्याचं ओळखपत्र शेवटच्या ठिकाणी ॲड करणं कंपल्सरी आहे, भलेही त्याच्यावरचा नंबर खोडा. आणि ते केल्याच्या नंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपला व्हेरीफाईड मेंबरची एक लिंक पाठवतो, त्याच्यावर काही आम्ही बायोडाटा टाकतो, तुम्हीही काही टाकले पाहिजेत मित्र नातेवाईकाचे, त्याच्यासाठी कुठलेही पैसे लागत नाहीत, नोंदणी करायसाठी कुठले पैसे लागत नाहीत. आणि हे केल्याच्या नंतर मग आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे ते जर असतील स्थळं तर आपण जुळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सामाजिक सभ्यतेच्या हिशोबानं थोडंसं सभ्यपणानं आपण एकमेकांशी संवाद केला पाहिजे. नाहीतर मग बऱ्याचदा आपण मुलीकडच्या नाही गधे घोडे एकाच रांगेत आपण चित्रविचित्र संवाद करतो, त्याच्यामुळं मग मुलीकडचे त्रस्त होतात, आपल्याला रिस्पॉन्स देत नाहीत. त्याच्यानंतर दुसरा एक विषय असा की तुमची वधूवरांची माहिती आमच्याकडे पाठवा, आपण यूट्यूबच्या माध्यमातून त्याचा परिचय देण्याचा प्रयत्न करू. या माध्यमातून कुठं झाली तर झाली मदत, कारण वधूवर परिचय मेळावा जर घ्यायचा म्हटलं तर मग आपल्याला ते शक्य नसतं. त्याच्यानंतर हे जे बायोडाटे तुम्हाला दिसतात तर हे सगळे तुम्हाला आमच्या ॲप्लिकेशनवर दिसतात. ॲप्लिकेशनवर दिसत असताना त्याच्याशी संपर्क करत असताना मोबाईल नंबर आम्ही हाईड केलेले आहेत. कम्युनिटी गाईडलाईननुसार मोबाईल नंबर कोणाचेही डिस्प्ले करता येत नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला रिक्वेस्ट टाकावी लागेल. रिक्वेस्ट टाकली की आम्ही 3-4 दिवसात, 8 दिवस कधी कधी लागतात, त्याची पडताळणी करतो. पडताळणी केल्याच्या नंतर समोरच्याला आम्ही जर जुळतं मिळतं असलं तर समोरच्याला ती रिक्वेस्ट तुमची फॉरवर्ड करतो ॲज it is, आणि त्याच्यासाठी तुम्हाला पॉईंट्स घ्यावे लागतात. नोंदणी केल्याबरोबर तुम्हाला 2 रिक्वेस्टचे पॉईंट्स मोफत मिळतात. परंतु त्याच्यानंतर तुम्हाला जर पॉईंट्स मोफत मिळवायचे असले तर खाली सेटिंगचं बटन आहे, तिथं ॲपची लिंक आहे, ती शेअर करा मित्राला किंवा घरच्याच एखाद्या मोबाईल नंबरला शेअर करा. त्याच्यावरचा रेफरल ID क्रमांक टाकून डाउनलोड करा आणि रेफरल ID क्रमांक टाका. रेफरल ID क्रमांक टाकल्याच्या नंतर तुम्हाला त्या बदल्यात एका रिक्वेस्टचे पॉईंट मिळतील. तुमच्या घरात जर 4 मोबाईल असतील तर 4 रिक्वेस्टचे पॉईंट मिळतील. त्याच्यानंतर त्याच्या व्यतिरिक्त जे काही आपले काही ब्लॉगचं शिक्षण आहे त्याच्यावरही तुम्ही ते जर शेअर करत बसले तुमच्या मित्राला वगैरे तर त्याच्या बदल्यातही तुम्हाला ज्ञानच मिळणार किंवा चांगलीच माहिती मिळणार आणि 5 पॉईंट्स त्याच्या बदल्यात मिळणार. किंवा जे काही आपण तिथं माहिती देणाऱ्या जाहिराती तिथं डिस्प्ले करतोय व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी किंवा यूट्यूबचे काही व्हिडिओ असतात तर त्या बदल्यातही तुम्हाला 5 पॉईंट प्रत्येक क्लिकला भेटतात. अशा पद्धतीने मिळतात. नसल ते करायचं तर 10-20 रुपये तुम्ही खर्च केले पाहिजेत. हा आमचा कन्सेप्ट आहे. पटत असेल तर डाउनलोड करा, नसल पटत तर सोडून द्या. चॅनल जर वाटलं योग्य तर सबस्क्राईब करा, नाही करायचं इच्छा नसेल तर नाही केलं तरी चालते. वाटला योग्य तर शेअर करा, नाही पटत तर शेअर नका करू. बाकी फसवणाऱ्या विवाह संस्था खूप आहेत. काही जे काही 5-10% समाजातले चांगले काम करण्याचा प्रयत्न करतात तर त्याला आपण कुठंतरी मदत केली पाहिजे, हा आमचा हेतू उद्देश आहे. बाकी तुमच्या ज्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, कॉमेंट असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय जिजाऊ.